नाही, मला वाटतं ही सगळी माहिती गृह खातं म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना असायला हवी होती अशी आमची धारणा आहे. कारण की ज्यावेळी राज्यामध्ये एखादी घटना होती त्यावेळी किमान इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्स हे गृहमंत्र्यांना ब्रीफ करतात, त्यातले पुरावे काय आहेत. हा विषय एवढा राज्यभर या ठिकाणी महत्त्वाचा होता. चार्जशीट ज्यावेळी फाईल झाली त्यावेळी कदाचित सुद्धा ही माहिती वरिष्ठांनी दिली होती का नाही मुख्यमंत्री महोदयांना याची आम्हाला कल्पना नाही. परंतु काल ज्यावेळी जे फोटो व्हायरल झाल्यानंतर तमाम महाराष्ट्र हळहळला, आम्ही या ठिकाणी हळहळलो की या दुर्दैवी मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांना शासन कधी होणार असा प्रश्न महाराष्ट्रातली जनता विचारते. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की सरकारनं आता या संदर्भातलं स्टेटमेंट द्यावं. जी कारवाई महाराष्ट्रातली जनता धनंजय मुंडेंच्या बाबतीत अपेक्षित आहे ती होईल अशी आम्हाला आशा वाटते. नाही, ज्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादांनी मध्ये स्टेटमेंट केलं की मी सुद्धा राजीनामा दिला होता, त्यावेळी आम्हाला वाटलं होतं की स्वतः ते राजीनामा देतील, अधिवेशनाच्या आधी राजीनामा देतील, परंतु त्यांना कुणाचं पाठबळ होतं का राजीनामा न देण्यासाठी असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि म्हणून मला वाटतं हे सगळं सत्य, मग आता हे सत्य ज्यावेळी काल बाहेर आलं, सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल ज्यावेळी झाले तोपर्यंत गृह खात्याला याची कल्पना नव्हती का, याची तीव्रता नव्हती का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मग जे मी मगाशी म्हणलं तसं इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्सनी ही माहिती गृहमंत्री महोदयांना दिली नव्हती का, म्हणजे ते खातं आज मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. आणि मग अनेक प्रश्न आहेत, त्याची उत्तरं कदाचित सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदय देतील की ही माहिती 2 महिने होती, ती लपवून का ठेवण्यात आली होती, हे वास्तव सभागृहाला आम्हाला आणि महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे.